नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात Abhijeet Bharat. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये अंधाधुंद गोळीबार झाल्याची बातमी समोर आली आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये पोलीस स्टेशनच्या परिसरात जोरदार राडा झाला. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी हा गोळीबार केला आहे. या गोळीबारात दोन जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबद्दल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार काय बोलले आपण जाणून घेऊया.
सत्ताधाऱ्यांनीच आता बिघडवली आहे. खरं तर मला या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढते आहे आणि सत्ताधारी आमदार विशेष करून पोलीस स्टेशनमध्ये कायदाच हातात घेत असतील आणि सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते, तर या राज्यातील जनतेने कोणाकडे बघायचं? खरं म्हणजे त्यावेळेस म्हणत होते कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, आता तीच वेळ आली कुठे खड्ड्यात घातला महाराष्ट्र माझा, अशी परिस्थिती राज्यामध्ये आलेली आहे. आणि यामध्ये कोणी सत्ताधारी असो की विरोधी, अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर पोलिसाच्या कॅबिनमध्ये, पी आयच्या कॅबिनमध्ये गोळीबार करत असेल तर हा सरावलेला गुन्हेगार आणि गुंड आहे. त्यापेक्षाही मोठा हा सराईत म्हणजे क्रिमिनल आहे. याची हिंमत एवढी वाढली सत्तेच्या भरोशावर की एवढी दादागिरी वाढली की यांना परवा एका कोकणातल्या आमदारांनी म्हणाले ना, त्याप्रमाणे पोलीस प्रशासन शासन हमारे पीछे आणि त्यामुळं आम्हाला कोणाच्या बापाची भीती नाही. ही जी भाषा आहे ही भाषा जर अशीच वाढत गेली तर मला वाटतं की महाराष्ट्रातील राजकारण, महाराष्ट्रातील एकूणच वातावरण हे अत्यंत घातक विदारक होईल. आणि याला सरकार म्हणून खरं तर या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून जे काही मी म्हणालो की या, यामध्ये सगळ्या तीनही पक्षामध्ये एक सुप्तवार, कोल्ड वार चाललेला आहे, त्याची प्रचिती आता येत आहे. जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा या लोकांचे आपसातील मारामाऱ्या, गोळीबार, खून हे सगळं भविष्यात तुम्हाला बघायला मिळेल.
या घटनेवर प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेंनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आणि खोट्या जाहिराती करून लोकांना फसवणं आणि त्या आधारावर सत्तेची गरमी ही अनेकदा आम्ही बोललो आणि त्याचा प्रत्यय हा एक आमदार नाही, मुंबईमध्ये तो सदा सरवणकरांनी गोळ्या चालवल्या, त्याचा रिपोर्ट आपण पाहिला त्या काळामध्ये तो तोही तसाच पोलिसांवर भयानक दबाव कधी नव्हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण पाहतो आहे. जो यांच्या आमदारांचं ऐकलं नाही मग तो I P S अधिकारी, वरिष्ठ अधिकारी असेल त्याची तातडीने बदली करा. कायद्याने कुठल्याही पोलिसांनी काम करू नये अशा पद्धतीचं दबाव तंत्र महाराष्ट्राच्या गृहमंत्रालया मंत्र्याकडून आहे, मुख्यमंत्र्याकडून आहे, दुसरे उपमुख्यमंत्री आहे त्यांच्याकडून आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांमध्येच दहशत आहे. कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत आणि अशा या सरकारला तातडीने बरखास्त केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या पुरोगामी व्यवस्थेला, शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला भाजप प्रणित हे येड्याचं सरकार संपवते आहे. आणि आपल्याला माहीत असेल की मीरा भाईंदरमध्ये त्या ठिकाणी मुस्लिमांची घरं पाडण्यात आली. कुठलंही कारण नसताना त्या ठिकाणी मुस्लिमांना त्रास देणं आणि आम्हीच हिंदूचे पाईक आहोत असं दाखवणं या लोकांचा मानस राहिलेला आहे. आपण पाहिलं की त्या दिवशी एक आमदार, त्याचा त्या मतदारसंघाशी काही संबंध नाही, मोटरसायकल घेऊन त्या ठिकाणी जातो आहे आणि जेव्हा त्यांना चॅनलने विचारलं त्यावेळेस सांगतोय की माझा बॉस सागर बंगल्यामध्ये बसलेला आहे. म्हणजे ही जी सत्तेची गरमी आहे, या सत्तेच्या गरमीचा हा प्रत्यय आहे. आता हे भाजप लोकांना सांगतं की आम्ही फार स्वच्छ प्रशासन चालवतो, रामराज्य चालवतो असं सांगणारे हे भाजप आता या गणपत गायकवाडाच्या प्रकरणामध्ये काय करते त्याच्याकडे आमचं आता लक्ष लागलेलं आहे.